हॅलो, बोल ना भैया. काय रे? अयो, काय सांगतोय? अरे पण तुला माहिती ना का त्यांच्या लक्षात राहत नाही काही, आठवत नाही त्यांना काही. काय गरज काय होती पण तुला पाठवायची? ते त्यांचा फोन लावला का तू ते सांग मला पहिले. फोन पण बंद आहे. हे आता त्यांना आणणार कसं तिकडून? सापडतील का ते? काय म्हटलं तू? अरे तुला लाज वाटते का जाऊ दे मरू दे म्हणायला? तुला जन्म दिला ना त्या बापानी, काही खरं नाही तुझं. आता काय करायचं ते सांग मला, तर लय चिंता पडलीये. नाही नाही, मला बाकीचं काही सांगू नको, आता करायचं काय तेवढं बोल फक्त. हा ठेव. आई ग, काय डोक्याला ताण झाला बाई आता. हा हो शामराव, माझे वडील गेले होते कुंभमेळ्यामध्ये, ते सापडतच नाही.
हे काय झालं? हा,
त्यांच्या गावातले लोक सगळे शोधताय त्यांना, कारण फोन पण बंद आहे त्यांचा.
अरे देवा,
काय करू सांगा ना, मला तर लय टेन्शन आलंय.
अरे ते कुंभमेळ्यात तर लई गर्दी आहे.
हा ना हो, लय कोटीनी लोक आहे म्हणे तिथं. माझं डोकंच काम करत नाही.
फोन त्यांच्याकडे मोबाईल असेल ना?
फोन बंद झाला ना त्यांचा, आणि त्यांना काही लक्षात पण राहत नाही ते कुठं होते कुठून गेलेत म्हणून.
अरे देवा,
आता काय करू? ऐका ना, माझ्यासोबत चालता का हो कुंभमेळ्यात?
बापरे. मी आलो असतो बरं तुझ्यासोबत, पण तुला तर माहिती आहे सुरेखा घरी नाही आणि वडिलांना मला पण डबा द्यायला लागतो रानामध्ये जाऊन.
तुम्हाला तर काही म्हणूनच फायदा नाही. आता काय करू तेच डोकं चालत नाही माझं तर.
तू ऐक ना, आता तुला जायचं म्हणलं तर पण फार लांब आहे ते प्रयाग.
अहो किती लांब असू दे ते, पण मी जाणार, कारण माझा बाप आहे तो. किती केलं तर.
नाही नाही, खरं आहे बरं का तुझं.
कस काय म्हणता तुम्ही ते लांब आहे म्हणून?
तू एक काम कर ना, आपल्या डेप्युटीकडं चल, आपण पाहू तिथं काही मग होतंय का, कारण ती काहीतरी आपल्याला सल्ला देतील ना, पोलिसांना फोन बिन काहीतरी करतीलच ना ते.
हा चला चला, हा चला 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 लगेच चला.
हा हा चल. रडू नको तू, ऐक ना तू, एवढं रडू नको ना तू.
काय झालं?
अहो डेप्युटी आहे ना, हिचे वडील आहेत ना, ते कुंभमेळ्याला गेले आणि तिकडे हरवले हो.
हा,
हो डेपुटी काय करू आता त्यांना माहिती का बीपी शुगरचा पण त्रास आहे, फोन पण बंद आहे त्यांचा.
अहो सुगंधताई, एवढा माणसाला त्रास आहे तर तुम्ही पाठवलं कशाला कुंभमेळ्याला? बीपी आहे, शुगर आहे म्हणता तुम्ही.
हो डेपुटी, मी नाही पाठवलं, ते भाऊनी पाठवलं, मला काय माहिती होतं. आणि तुम्हाला सांगू का, ते काहीतरी एकशे चौवेचाळीस वर्षानंतर येतो आणि तो कुंभमेळा म्हणून गेले, ते ऐकतच नव्हते.
आता डेप्युटी कसं करावं लागेल मग आपल्याला आता?
अहो आता कसं करावं लागेल म्हणजे हरवलाय माणूस म्हणलो आणावं तर लागेल ना, बाप आहे तो शेवटी.
मग
अहो पण मला सांगा आता, ते कुंभमेळा म्हणजे काय लहान नाहीये, कोटीने लोक संख्या तिथं आलेली, कसं शोधणार?
अहो कसं शोधणार म्हणजे मी माझ्या पप्पाला तिकडे सोडून देऊ का मग?
नाही सोडायचं नाही.
अहो पण मला काय म्हणते, यांच्या भावाला समजू नाही का कसा बाप आहे एकटा सोडावा.
हा ना,
गावातले लोक जरी असले, ज्या माणसाला विस्मृती झाली आहे आणि त्रास आहे बीपीचा वगैरे, त्या माणसाला सोडलेच कशाला?
हा ना. अहो पण वयस्कर माणसं बी ना ऐकत नाही, ते म्हणते तेवढ्या दिवसाने आलाय परत जन्म यायचा नाही, म्हणून त्या कुंभमेळ्याला गेले असतील ती.
अहो डेपुटी आता जाऊ दे, ते गेले पण ते तिथे सापडत नाही, त्याचं काय करू? मला आणायचंय त्यांना वापस.
एक काम कर श्यामा, तू आहे ना आता ताईंबरोबर जा.
नाही ती मला म्हणली बरं का, पण तुम्हाला माहिती आहे ना माझे वडील एकटेच रानात राहतात, सुरेखा घरी नाही, मला त्यांना डबा बिबा नेऊन द्यावा लागतो.
हा अरे होईल ना कसं बी.
कसं मॅनेज होईन ते? नाही होणार ना, त्यांना कोण देईन डबा, असं होईन ना,
डेपुटी करते ना ऍडजस्ट डब्याचं, तुम्ही माझ्यासोबत चला ना.
होय जातो का?
होईन का ऍडजस्ट? काय तर ते ही प्रॉब्लेम येतो ना कोणाला बी, असं होतं ना.
काय आता माझ्या डोकं. नाही नाही पण समजा ऍडजस्ट मी डाब्याचं करेल, डाबा नेऊन देईल, पण दुखणं भाण्याचं कोण बघायचं असं होतंय.
हा हा बरोबर, त्यांना सोबत बी कोण नाही.
एक काम करा, बघ सुगंधाताई, मी डेप्युटी, मी उपसरपंच आहे, मी काय मुख्यमंत्री हे नाही की बुवा तो तिकडे राज्यात फोन करून त्यांना बोलून घेऊ, आणि मला बी माझा घरचा प्रपंच सोडून जाता येणार नाही.
हा
तुम्ही एक काम करा. अरे हा आत्ता माझ्या लक्षात आलं, तेजस आलाय काल, आणि तेजस मला म्हणला पंधरा दिवस सुट्टीवर आहे, आणि त्याच्यासारखं हुशार पोरग आणि ते सगळं हिंडलेलं आहे.
हा तेजस आहे.
हा तेजस येईल मग माझ्यासोबत.
हा तुम्ही एक काम करा, ट्रेन त्याला सांगा ट्रेनचं तिकीट बी बुक कर दोघांचं आणि त्याला घेऊन जा.
हा बर
तुम्हाला काहीच तो अडचण येऊन देणार तिथं तो हिंडून बरोबर. आणि तिथं नेटवर्क पण चांगलं आहे, ते पोरग हिंडलेलं आहे.
चालेल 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 चालेल.
माझ्या लक्षात आलं,
तुम्ही फोन करून सांगा आता का आम्ही.
मी सांगतो तेजस काय नाही म्हणून काय.
चला शामराव मग
चल चल हा
जा तुम्ही जा पटकन.
चला.
तेजस कडे जाऊ आपण. हा हे बघ बरं झालं तेजस.
बरं झालं आहे इथं.
ऐ तेजस ऐक ना एक मिनिट.
अरे तुम्ही ना काय
तेजस भाऊजी ऐका ना, माझ्यासोबत चला ना कुंभमेळ्याला.
कुंभमेळ्याला?
अरे अरे म्हणजे तसं नाही रे, काय झालं माहितीये का, तिचे वडील आहे ना गावकऱ्यांसोबत कुंभमेळ्यात गेले होते आणि तिथं ते हरवलेत.
हा हा हा
आता एवढी कुंभमेळा मोठा आहे, या कोटी लोकसंख्या तिथं आहे, कसं काय आता?
अरे पण मग आता त्यांच्यासोबत कुणीच नाही का?
कोणीच नाही, गावातले लोक गेले होते सोबत, पण ते त्यांच्यापासून कुठे गेले काय माहिती, सापडतच नाही. आणि त्यांना बीपी शुगरचा पण त्रास त्रास आहे हो तेजस भाऊजी.
अरे बापरे बापरे.
त्या गावकरी लोकांनी फोन करून सांगितलं त्या भावाला.
चला ना माझ्यासोबत.
आ- ऐका ना ऐका ना, मी तुम्हाला खरं सांगतो, म्हणजे घटना वहिनी खरंच गंभीर आहे, मलाच वाईट वाटते खूप, पण मला खरंच येता येणार नाही.
हम्म
का ऐकून घ्या ना, कारण काय आहे, मी इथं सुट्टीवर का आलो पंधरा दिवस, माझी एमपीएससीची परीक्षा आहे आणि माझा अजून काहीच अभ्यास झालेला नाहीये.
अय्यो
जर मी तिकडे गेलो ना तर माझे सगळे दिवस तिकडे जातील.
अरे आज
अ, दुसरं काहीतरी सोल्युशन का? मी काय म्हणतो, तुम्ही जा ना.
अहो मी जायला तयार होतो बरं का,
मग
त्यांच्या वडिलांचा प्रॉब्लेम आहे ना.
पण माझे वडील रानात राहतात, त्यांना डबा वगैरे नेऊन द्यावा लागतो.
हा
ऐका ना तुम्ही, मी इथंच आहे पंधरा दिवस, काही हेल्प लागली तर मी करतो ना. मी काय करतो, तुम्हाला तिकीट बुक करून देतो आज, दोघांचे तिकीट बुक करून देतो, तुम्ही रात्री रात्रीच्या ट्रेन निघून जा.
चालेल चालेल चालेल.
बरं चालतं, तू बघशील ना मग त्यांना.
अहो तुम्ही एकदम बिनधास्त राहा, मी सगळं बघतोय त्यांचं, तुम्ही फक्त पटकन पटकन जा आणि बघा ब- कुठं ते.
खरंच बरं झालं, लवकर
बरं तू काय कर, तिकडे बुक कर लगेच मग, मी जातो
करतो लगेच.
करा.
तुझ्यासोबत.
चालतंय चालतंय, येस
चालेल
सुगंधा जाऊ आपण मग. हा
का मी करतो,
हा चालेल चालेल हा
हा तू तेवढं असं काही ओळख असेल तर तेवढं कर तेवढं.
मी आज करून घेतो. तुम्ही वहिनी टेन्शन घेऊ नका, ते शंभर टक्के भेटणार आहेत.
चल आता ते भेटूस तर कसं काय टेन्शन नका घेऊ.
टेन्शन घेऊ नका, मी बुक करतो तिकीट. हा.
चालेल चला.
हा चल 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 सुगंधा, तू बाकीची तयारी करू सगळी आता.
हो चला शामराव, बरं झालं तुम्ही लवकर आले. चला बरं पटकन, मी बॅग पण भरली बघा.
ऐक ना, अरे मी यायला तयारच झालतो, पण अचानक आप्पाला ऍडमिट करावं लागलंय, ते दवाखान्यात आहे.
काय? अय्यो
आता मला शक्यच नाही तुझ्या संग येणं.
आता काय करायचं बाई, आता मी एकटी कशी जाऊ शामराव?
मला बी काही सुचना नाही, खरं सांगतो तुला, मी पण लई प्याचात पडलो.
मला तर लय टेन्शन झालंय बाबा, माझे वडील सापडतील का नाही, आणि करा ना काहीतरी ऍडजस्ट माझ्यासाठी.
आता हे बघ मी यायला तयार झालतो, डब्याचं काही झालं, पण आता दवाखान्यामुळे मला तर दवाखान्यात कोण त्यांच्यासोबत राहीन सांग बरं मला. तुम्हाला फार वाईट वाटतंय बरं का तुला हे म्हणतानी, पण आता हे बघ जसे तुझे वडील आहेत तसे माझे वडील आहेत, मला त्यांना सोडून येता येईना, कारण ते आधीच आजारी आहेत, त्यांना ऍडमिट करावं लागल्यामुळे आता सगळा घोळच झाला.
तर आता मी काय करू ते सांगा मला.
काय आता गावातून तर कोणीच नाही बा तुझ्या संग यायला. आता काय मला बी काही
कस काय कोणी येईल सांगा बरं, एवढं लांब जायचं. तुम्हाला वाटलं तुम्ही तरी याल, त्याच्याच देईल ना लक्ष. डेपुटी इथं चला ना, माझ्यासोबत कोण नाही हो, लय लांब जायचंय.
नाही ना, आता ते दवाखान्यात आहे ना, मी यायला तयारच झालतो ना, पण दवाखान्यात कोण लक्ष देणार आता? घरी होतं ते ठीक होतं डबा देण्यापर्यंत, पण दवाखान्यात सगळं मागं पुढं पाहावं लागेल, जबाबदारी व्यक्ती लागते ना दवाखान्यात, कमी जास्त आहे. आता तू तू जा आता, मग काय करते आता?
मग आता ते तिकीट जाऊ दे ना तुमच्याकडं.
आणि ते ऑनलाईन बुक केलेले आहेत ते तेजसकडेच आहेत ते.
हा का, ठीक आहे.
हा ते हा हा टाकतो मी, आता पर्याय नाही आता.
मग आता मला तुम्ही व्हॉट्सअपला टाकाल का तिकीट? मी एकटीच जाऊ का? आता जावंच लागेल मला, कारण मी माझ्या वडिलांना आणल्याशिवाय राहणार नाही आता.
तर नाही, तू तू जा, आम्ही बघतो काय होतंय ते.
चल. हा.
होय, दोन दिवसापासून दिवसांना कडून जातो का कामाला?
हा अहो गावंड्याच्या हाताखाली जातोय,
बरं झालं तुला इथून मागच म्हणलो तो जरा ते मिस्त्री काम शिकून घे.
शिकतोय ना आता. मिस्त्री जर म्हणला ना थापी मार थापी मारतो, इट आणि इट कशी मांडायची, वळंबा कसा धरायचा, सगळं शिकलोय मी.
हा तुला सांग का, हे प्लास्टरला आहे ना सातशे आठशे रुपये रोज आहे प्लास्टरवाल्याला मिस्त्रीला.
हा हा आठशे रुपये आठशे रुपये.
मग
श्यामी आला
का रे, का तोंड पाडलं
आप्पाला ऍडमिट करावं लागलंय,
कधी?
कधी?
मगाशीच केलं, अचानक बीपी वाढला त्यांचा.
आता काय त्रास झाला? आईला उघडच. आणि तू जाणार होता ना कुंभ महाकुंभ मेळ्याला त्या सुगंधाताई बरोबर?
अहो तेच झालं ना, मग सगळं तयार केलं, त्याचे दोन तिकीटं काढले होते आणि मी आता जायचंच होतं ना मला दोघाला, तिने बॅग भरली, ती सांगायचं मला फोन आला इकडं, मग आधी आप्पाला ऍडमिट केलं आणि मग हिला म्हटलं सांगावं जाऊन आता, मग ती गेली एकटी, आता काय रडत होती लई, आता लय वाईट वाटलं बरं का.
हा मग अरे तू येडा आहे का काय? एकटी बाई माणूस कुठं जाईन?
आता एवढ्यात गेली ती, मला लय वाईट वाटलं, पण मी तरी काय करू? ह्या पा जेवणा डब्यापर्यंत तुम्ही म्हणले तेवढं होईल, पण दवाखान्यात कसं तुम्हाला करता आला असता आप्पाचं? बरं कमी जास्त झालं तर मी एवढ्या लांबून यायचो, केव्हा यायचो मी?
ते बी हाय बरं का दवाखान्यात
सुगंधा वहिनी का? सुगंधा तिकडं कम गेली?
अरे तिचे वडील हरवले ना कुंभ मेळ्यात.
अरे मग काय तिला भाव नाही काय? तिचा भाव जाणार नाही काय?
अरे त्या भावानीच फोन केला, तो तो म्हटला मरून तिकडे म्हातारा मेलं तर शेवट सुगंधारा किती केलं ते लेख आहे, तिला माया आली, धसा धसा रडायला लागली. डेपुटीकडे गेलतो आम्ही, पण आता एवढ्या लांब कसं कोणी जायचं रे?
त्या सुगंधाताई माझ्याकडे आलत्या, पण मला सांग एवढा मोठा राडा माया माग, गावाचं चालू काम चालू आहे तिथं पलीकड, आणि कसं मला जाय सांग आता तुला काय झालं?
नाही नाही आता मी मस्त तयार झालतो, पण आप्पा ऍडमिट करावं लागले, मग काय?
मग तिने भावाला फोन केला नव्हता का?
अरे बाबा भावाला फोन केलता, त्या भावानी काय तो भावाचं काय म्हणला की गेलाय तिकडे जाऊ दे मरू दे.
आयला काय निसराट काळजाच आहे खर.
काय झालंय त्या माणसाच्या ना त्यांच्या बापाच्या नाही राहत देणार बीपीचा त्रास, ते पोरग आहे ना म्हणते दवाखान्यात नेऊन नेऊ वैतागलोय मी. आता मला सांग, बाप आहे शेवटी, लेकीची माया तुटते की नाही?
हम्म नाही नाही मग
हा आज भावना जरी गेला तरी यांना जायची बारी आली ना, आता ते एकटी बाई माणूस काय करणार रे?
खरे ना.
हा हा बाप बाप असतो भाऊ.
आयला खरे राव डेपुटी, बाप ते बापच असतो
हो डेपुटी तुम्हाला तर माहिती आहे चांगलं, मी माझ्या बाप मळ्यात राहतो, तो मला मरणाचा जीव तुटतो माझा. सुरेखामुळे ती राहतो, आई गेल्यापासून बाप बसायचा बाहेर कसा व्हायला, तर सुरेखा हुट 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 लावून मळ्यात जायला लागला. तरी मग मी माझ्या बापाला अंतर देत नाही, तुला सांगतो ज्याला तुला सांगतो मी रोज सकाळ दुपार संध्याकाळ का व्हायना रानात चक्कर मारणार, डबा घेऊन जाणार, आणि ते मात्र दुखायला लागला तर मग मला काही सुचना तुम्हाला सांग.
लेकाचा मत जीव तुटतो बरं का. ह्या काल एक पोरी लग्न करून आल्या ना, यांना आहे ना यांना ते ना लेका बापात आहे ना फूट पाडी त्या, बाकी दुसरं काही नाही.
हा ना
खरे डेपुटी.
हम्म
माझा बाप जेव्हा जिवंत होता ना तेव्हा मला त्याची किंमत आहे ना अजिबात कळली नाही.
कारण किंमत कम नाही कळली माझी. जर आई कामाला गेली ना डेपुटी कधी, जर तिने दोन तुकड्याचे पैसे कमवून आणले ना श्याम्या, लय धासा ढासा दारू पिऊन यायचा रे. आणि ना सगळ्या स्वयंपाक केला डेपुटी फेकून द्यायचा, एक फेकून दिला द्यायचा, लगेच हाणायचा, लय हाणायचा. एकदा मला सहनच नाही झालं डेपुटी, माझ्या आईच्या अंगावर तिने ना राखेल टाकून पेटायला लागला. मी धपक्यात ढकलून दिला त्याला. इथं कोच पडली होती. नातेवाईक लय बोलले मला, पोरग लय वाईट आहे, लय असं आहे. पण डेपुटी जेव्हा जर बाप गेला ना तेव्हा कळतो बापाची किंमत. जेव्हा घराला जर बाप असतो ना तेच बापाची शान असती, वर मान असती.
नाही खरं आहे रे,
बाबा, म्हातारा माणूस दारात जरी बसून असलं ना तरी लय मोठा आधार असतो. माझे वडील गेल्यापासून आता तुला काय सांगायचं, म्हातारा गेल्यापासून नुसता म्हातारा आठवतोय. बाप होता तेव्हा मी बिनधास्त हिंडायचो, मुंबई जाय, पुणा जाय, दिल्ली जाय. जेव्हापासून बाप गेला, बाप बाप लय मोठी चीज आहे. बाप गेल्यापासून कळायला लागलं घर काय असतं, घर घराचा तो राखणदार असतो.
खरं आहे.
लय अवघड आहे.
बाप कसा असो डेपुटी, पण घराची शान असते.
अरे घराला घर पण असतं, आई बाप असले म्हणजे घरात तुला सांगू.
प्याताडा असू नाही तर कसा असू,
आता ह्या ह्या बाईनं जायचं कसं आता?
हा ना, जा
हा
काही झालं ना मी जातो तिच्यासोबत.
जा जाले जाले तू जाय.
कुठे गेली ती?
ती आता गेली फाट्यापर्यंत गेली असेल, तिकडे बी तिच्याकडे दोन तिकडे काढले मग तिचं, तू जाय जाल्याकडे.
तिच्याकडे का?
एक काम कर, एक काम कर जाल्या, हा बघ जाल्या, दोन तीन दिवस जाऊ दे, तुझी रोजंदारी ना आल्यानंतर आम्ही काहीतरी करू.
हा नाही नाही
मला नको रोजंदारी, बापासाठी ना मी लय करीन डेपोटी.
हा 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 जाऊ दे.
मला माझ्या बाप होता तर नाही कळलं, पण दुसऱ्याच्या बापासाठी मी निश्चित करणार.
हे बघ ती बाई आहे ना,
चालेल तू जाय,
तू काय काम कर, आता लय लांब गेली नसेल, तू आता जा पटकन, तू याला नेऊन घाल, नाही तर घरून जा.
मी नेऊन घालतो डेपुटी त्याला.
काय करतो
नाही असं जातो मी डेपोटी.
मी जातो घेऊन, आपण नंतर तुझ्या घरात राख.
बर, जा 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 जा
पुढची चल.
चल चल.
जा रे.